मलकापूर वीज वितरण कार्यालयावर शेकडो नागरिकांचे ठिय्या. खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांना मनस्ताप, कार्यवाहीची मागणी. 28 मे रोजी रात्री 8:30 वाजता विद्युत पुरवठा 72 तासांपासून खंडित असल्यामुळे मलकापूर शहरातील अनेक प्रभागातील पुरुष व महिलांनी मलकापूर वीज वितरण कार्यालयावर धडक मोर्चा नेत ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार 26 मे रोजी अवघ्या एका तासात चक्रीवादळ व जोरदार पाऊस पडल्याने वीज वितरणचे 1 कोटीच्या जवळपास नुकसान झाले असून मलकापूर शहरातील बऱ्याच प्रभागांमध्ये विद्युत पोल कोसळल्यामुळे विद्युत तार तुटून पडल्याने विद्युत पुरवठा 72 तासापासून बंद पडला आहे. सदर विद्युत पुरवठा बंद पडल्यामुळे नागरिकांना भयंकर उकाड्याचा सामना करावा लागत असून शहरातील व्यापारी वर्ग, दूध विक्रेते, पाणी विक्रेते यांना सुद्धा याचा चांगलाच फटका बसला आहे. तर मलकापूर शहरातील 40 बिघा परिसरातील दवाखान्यांमध्ये अनेक रुग्ण उपचारासाठी दाखल आहेत. अशातच विद्युत पुरवठा बऱ्याच वेळेसाठी खंडित झाल्याने रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याचे वास्तव समोर आले आहे. या घटनेच्या निषेधार्थ मलकापूर महावितरण कंपनीच्या कार्यालयात शेकडो नागरिकांनी नारेबाजी करीत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केले. विद्युत पुरवठा तात्काळ सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी यावेळी दिला. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने अखेर पोलिसांनी मध्यस्थी करून आंदोलन शांत केले.
मी मनोज मधुकर सावजी, व्यवसाय पेट्रोल पंप. 2 दिवसापूर्वी जे वादळ आलं आहे, त्या वादळामुळे खूप सारं नुकसान झालं आहे. त्याच्यात मलकापुरातले सगळे जे मोठे मोठे एरिया आहे ते सगळे बंद आहे. त्याच्यात 40 बिघा हा जो एरिया आहे, याच्यात मॅक्झिमम लोक हे फॅक्टरी इंडस्ट्री आहे आणि डॉक्टर लोक आहे, ते बंद केलं आहे. ते सध्या बंद आहे. नियमानुसार जेव्हा केव्हा ॲक्सिडेंट होतो तेव्हा जे लोक इमर्जन्सी असतात त्यांची सेवा पहिले करायला पाहिजे. आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये पहिले घेऊन जातो. इथे उलटं झालेलं आहे. इथे बाकीच्या लाईन चालू झाल्या आहे आणि 40 बिघासारखा जो एरिया आहे, जो जास्त सरकारला फंड देतो, जास्त टॅक्स भरतो, त्यांना काहीच मिळालेलं नाही आहे. आणि जे इंडस्ट्रीज आहे त्यांनी जे वचन दिलेलं आहे, जे पेट्रोल पंपवाल्यांनी वचन दिलं आहे की लोक फिरून राहिलेले आहे आणि इतक्या त्रासामध्ये पण तिसऱ्या दिवशी पण अजूनही लाईन नाही आहे, प्रत्येकाच्या घरी पाणी नाही, या सगळ्या गोष्टींनी लोक त्रस्त झालेले आहे. तरी याच्यावर शासनाने सर्व लवकरात लवकर विचार करावा आणि त्यावर मार्ग काढून लवकरात लवकर लाईन सुरू करावी, ही नम्र विनंती.